आणि दुसरी पोरी नदीत बुडक्या मारीत होती.
हा.
बुडक्या मारता मारता तिला पण वडीत नेला.
हा.
वडीत नेला, पण तिचं केस वरती दिसत होतं.
हा.
बांधलेलं नव्हतं.
हा.
सुटं होतं, म्हणून तर पाण्यावर असं पेवत होतं.
नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. तर मी आलोय गावी, माझ्यासोबत आजी आहे माझी. तर आजी आपल्याला आज गावातले काही भुत्या किस्से सांगणार आहे, तर आपण ऐकूयात. आजी सांग, म्हणजे तुझ्यासोबत किंवा तू ऐकलेले असे काही भुतिया किस्से.
मी ऐकलेला सांगतो तुला.
हा.
नदीवर गेल्या अंगुल्याला, अंगुले करता करता तिला एक पोरीला नेला.
म्हणजे कोण कोण गेलं, किती जणी गेलेल्या?
चौघी पाच जणी. हा, ती एक कशी तरी वरती वाढलाय आली.
हा.
आणि दुसरी गेली.
तिला घेऊन गेलं कोणी? कोण खेचत होतं?
हा, ते कोण पाण्यात घेऊन गेला.
हा.
पाण्यात घेऊन गेला, ते तिचं केस तेवढं वरती दिसत.
हा.
बाकी कोण दिसत नव्हता. मग त्या पोरी आपल्या रापीत होत्या, तिला भीती वाटत त्यांना खाली जायला.
हा.
मग एक पोरगा आला.
हा.
त्यानं मग केस धरून मागं वाढला.
त्या पोरीला?
हा, ते पोरीला केस दिसलं म्हणून वाढला.
हा.
हा, तर केस दिसलं म्हणून वाढला आणि केस बाहेर रोयावर टाकला नाही.
हा.
तिच्या पोटावर पाय दिला नाही, तिचं पाणी बाहेर काढला नाही आणि मग ती जिवंत झाली आणि मग घरी आणला.
हा. मग त्यानंतर?
त्यानंतर काय नाही, मग झाला संपला.
पुढचं तर सांग.
आता पुढचं काय सांगू?
म्हणजे कोण खेचत होतं?
जल खेचत होता.
जल म्हणजे?
भूता चेष्टा.
काय करत होते?
तिला अंगुलीला नेला नाही, ती अंगुलीला खाली वडीत वडीत तिला नेला नाही.
हा.
नेला नाही, ती एक घब होती, ती घबीमध्ये भरला नाही असती.
गप म्हणजे?
पोकर बिल.
हा.
हा, पण तर तिचं नशीब ताट होता म्हणून केस वरती दिसले. म्हणून ते एका पोऱ्यान बाहेर खेचला.
बस संपली?
तेवढी.
<laughs> अजून कुठली आहे?
अजून नाही बाबा कुठली.
<laughs> एक दोन मिनिटाची.
हा, 2च मिनिटाची, बाकी काय.
नीट सांग, पूर्ण क्लिअर कट सांग पूर्ण.
मग तसंच सांगितलं.
की आधी त्या अशा अशा गेल्या, नदीवरती गेल्या कपडे धुवायला, मग कपडे धुता धुता मग ते बोलले की आंघोळ करूया, आंघोळ, असं सगळं सांग क्लिअर, पूर्ण क्लिअर.
नदीवर गेल्या अंगुलेला.
हा.
अंगुली केला नाही, नाही आधी कपडे धुवला नाही.
हम्म. हम्म.
कपडे धुवून टपामध्ये ठेवला नाही.
हम्म.
आणि मग त्यांना काय वाटलं, अंगुली करूया, अंगुल्या करूया म्हटलं. नंतर अंगुल्या करायला गेल्या.
हम्म.
ती एक छोटी होती पोरगी, तिला खाली वडीत होती.
हम्म.
ती वडता वडता ती मागं आली.
कोण ओढत होतं?
तेच भूत ओढत होता. हा, ती मग मागं आली. ती परत नदीत भरली नाही.
हा.
आणि दुसरी पोरी नदीत बुडक्या मारीत होती.
हा.
बुडक्या मारता मारता तिला पण वडीत नेला.
हा.
वडीत नेला, पण तिचं केस वरती दिसत होतं.
हा.
बांधलेलं नव्हतं.
हा.
सुटं होतं, म्हणून तर पाण्यावर असं पेवत होतं. म्हणून एक दुसरा पोरे आला, त्याला बॉम्ब मारला नाही मग.
हा.
बॉम्ब मारल्यावर ती त्या पोऱ्या गेला. गेला त्या पोऱ्याला, पोऱ्यानं केस धरून धरून वरती आणला.
हा.
त्या पोराच्या पण पॅन्ट वडीत होता.
त्या पोराचे पण?
हा, तिला वडीत आणत होता ना केस धरून, त्याचं पण पॅन्ट वडीत होता.
हा.
पण त्याचं पण आपलं तकदीर चांगलं होतं म्हणून त्याचं पण पॅन्ट ती सुटली.
हा.
आणि तिला वडून बाहेर आणला नाही आणि अशी रेवावर टाकला नाही, तिचं दाबला नाही पोट बी, तिला पाणी काढला नाही. त्याच्यानंतर तो घरी आणला नाही. घरी मग बापसान अशी दमदाटी केला नाही, मारला नाही.
<laughs> कशाला मारला?
नदीवर जायचं म्हणून नाही म्हणून.
नाही जायचं म्हणून.
हा, नाही जायचं म्हणून. आता जाती मग केवढ्यास पडला असतं ता.
हा. मग कोण होता आतमध्ये? पाण्यात?
आतमध्ये भूता होती.
ना, म्हणजे असं काय म्हणतात त्याला, नाव काय त्याचं असं?
त्याचं नाव जल.
जल.
त्याचं नाव जल. त्या जलान त्याला नेला होता, पण त्याचं तकदीर म्हणून त्या जलाने सोडला नाही.
हा.
नाही तर तिला नेला नाही असता आतमध्ये.
त्याने नेलंय कोणाला अजून दुसऱ्यांना असं?
दुसऱ्यांना हाय नेला.
किती जणांना नेलंय त्याने?
एकच, पण ती आली बाहेर.
हा.
आतमध्ये शाप नेलेला नाही, आतमध्ये नेला नाही त्याने. त्याला मग खूप वर्ष झाली.
हा.
पण तशी पोराने तिला बाहेर काढून आणला नाही. ता पण पोरगाच होता.
तेव्हा, म्हणजे आधी खूप वर्ष आधी पण?
हा, आधी खूप वर्ष. त्याला मग ते पोराने बाहेर आणला नाही.
हा.
मग तो पण असा ताडमाड फुगलेला.
मग कधी असं रात्रीच्या वेळेस दिवसात पण तो खेच?
दिवसा, दिवसा. दिवसा, दुपारच्या आंघोळीला जातो.
हा.
मग ते हा.
तर आपल्या नदीवरती? कुठे, पुढे की?
इकडं पुढं. तेथपासून नदीला ते आंघोळीला कोण जायची बंद झाली. कपडा लत्ता धुवायला कोण आता जात नाही. असा झाला आता भाग.
संपली एवढीच वेळ?
संपली, संपली.
ठीक आहे, भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.